नाशिक रोड citylink बस स्थानक परिसरात नेहमीच वाहतुकीची कोंडी होत असून प्रवाशांसह स्थानिक नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. रेल्वे स्थानक आणि बस स्थानक एकाच ठिकाणी असल्याने येथे राज्यभरातून येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांची वर्दळ मोठ्या प्रमाणात असते. मात्र वाहतूक नियंत्रणासाठी असलेले पोलीस कर्मचारी बहुतांश वेळा अनुपस्थित असल्याचं चित्र आहे. परिणामी वाहतुकीचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत आहे. रिक्षा, टॅक्सी आणि खासगी वाहने हे अनेकदा रस्त्यावरच गाड्या पार्क करतात, त्यामुळे अपघातांची शक्यता देखील वाढली आहे. अनेकदा प्रवाशांसोबत वादावादी आणि हाणामारीच्या घटनाही घडल्या आहेत. या परिसरात रोज सायंकाळी गर्दीचा उच्चांक गाठला जातो. विशेषतः रात्री 9:30 वाजता मुंबईहून नाशिकला येणाऱ्या पंचवटी एक्सप्रेसच्या वेळेस रस्त्यांवर चारचाकी आणि दुचाकी वाहनांचा मोठा मेळा दिसतो. वाहतुकीची कोंडी सोडवण्यासाठी या परिसरात वाहतूक पोलिसांची उपस्थिती अत्यावश्यक आहे. बस स्थानकात पोलीस चौकी असून एकही कर्मचारी नसल्याने वाहन चालक वाहतुकीचे नियम पायदळी तुडवतात. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांचे हाल होत असून भविष्यात एखादा गंभीर अपघात घडल्यास जबाबदार कोण असा सवाल नागरिकांनी उपस्थित केलाय. गेल्या काही वर्षांपासून माध्यमांद्वारे अनेकदा हा विषय उचलून धरला असला तरी प्रशासन आणि महापालिकेने अद्याप कोणतीही ठोस उपाययोजना केली नाहीये. त्यामुळे या भागातील वाहतूक सुरळीत करण्यासाठी योग्य नियोजन आणि पोलीस बंदोबस्त त्वरित उपलब्ध करून द्यावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. Bureau report, Nashik Varta news, Nashik.